जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला एक जीवनासंदर्भात एक छान अशी कविता बोलून दाखवणार आहे. सर्वांनी समजून घ्या. जीवन जीवन नुसतं जगायचं नसतं, फुलवायचं असतं. जीवन नुसतं जगायचं नसतं, फुलवायचं असतं. नुसतं हसायचं नसतं, रडायचंही असतं. नुसतं हसायचं नसतं, रडायचंही असतं. सतत जिंकायचं नसतं, कधीतरी हरायचंही असतं. नुसतं सुख भोगायचं नसतं, तर दुःखाशी नातं जोडायचं असतं. नुसतं सुख भोगायचं नसतं, तर दुःखाशीही नातं जोडायचं असतं. असं जीवन असतं. प्रेम द्यायचं नसतं, प्रेम घ्यायचं नसतं, तर द्यायचंही असतं. प्रेम घ्यायचं नसतं, तर द्यायचंही असतं. असं जीवन असतं. अखेर शेवटी काही आठवायचं असतं. अखेर शेवटी काही आठवायचं असतं, काही विसरायचं असतं. अखेर शेवटी काही आठवायचं असतं, काही विसरायचं असतं. असं जीवन असतं. स्वप्नातून सत्य शोधायचं असतं. स्वप्नातून सत्य शोधायचं असतं. स्वतःला विसरून दुसऱ्यासाठी जगायचं असतं. असं जीवन असतं. असं जीवन असतं. जीवन नुसतं जगायचं नसतं, ते फुलवायचंही असतं. असं जीवन असतं. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है. कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.